आज पत्रकार परिषद घ्यायचं कारण असं आहे की परंपरेप्रमाणे सोनाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण वेळोवेळी या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये सोनाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून सोनाई परिवाराचे अध्यक्ष आदरणीय दशरथदादा माने यांच्या मार्गदर्शनाखालील काय आपण सामाजिक उपक्रम अ, अनेक वेळा या ठिकाणी मागच्या एक पंधरा वीस वर्षापासून या ठिकाणी आयोजित करत असतो. त्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, सामुदायिक विवाह सोहळा असेल, भजन स्पर्धा असतील, त्याचबरोबर अन्य ऍक्टिव्हिटी आपण एक सामाजिक ओढा खुलीकरण असेल, वृक्ष लागवड असेल, आपल्या शिक्षणासाठी आपल्या गरजू लोकांना या ठिकाणी आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी मदत करणे असेल, अशा प्रकारचे कार्यक्रम सोनाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण वेळोवेळी या ठिकाणी आयोजित केले होते. आणि त्याचप्रमाणे आम्ही यंदा परंपरेप्रमाणे सोनाई प्रतिष्ठानच्या वतीनं सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याची नोंदणी या ठिकाणी आपण आजपासून या ठिकाणी म्हणजे आत्तापासून या ठिकाणी सुरू केलेली आहे. या सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये आपण पाठीमागं दोन हजार अठराला सुद्धा असा सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा घेतला होता. त्यामध्ये आपण चौऱ्याहत्तर विवाह या ठिकाणी संपन्न केले होते. त्यामध्ये अतिशय सगळ्यांच्या सहकार्यानं तो विवाह सोहळा सुद्धा चांगला झाला होता. या दरम्यानच्या काळामध्ये कोविड आला. कोविड गेल्यानंतर अनेक त्यात आपले जवळपास दोन तीन वर्ष गेली, त्याच्यामुळे आपल्याला सलग ते विवाह सोहळा घेता आला नाही आणि म्हणून ह्या वर्षी आपण सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केलेला आहे. या विवाहाची नोंदणी या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. रामदास आप्पा बनसोडे आमचे माळे माळेवाडीचे आहेत, या ठिकाणी यांच्याकडे नोंदणी आपण करू शकता. समाधान कोकाटे म्हणून आहेत, त्यांच्याकडे आपण नोंदणी करू शकता. अक्षय गावडे हे आहेत, यांच्याकडे आपण नोंदणी करू शकता. या विवाह सोहळ्यामध्ये सर्व धर्मीय विवाह सोहळा आपण संपन्न करणार आहोत. सोनाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून सोन्याच्या मंगळसूत्रापासून ते चमच्यापर्यंत सगळं साहित्य वधूवरास आपण या ठिकाणी देणार आहोत. ड्रेस पासून ते बुटापर्यंत प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण पाहिलं, ह्या वर्षी सुद्धा या जूनच्या अगोदर सुद्धा पाहिजे तसा पाऊस या ठिकाणी पडलेला नाही. अनेक लोक, अनेक सहकारी या ठिकाणी वेगवेगळ्या संकटामध्ये असतात आणि त्यांना आपण काहीतरी आपण पुढे येऊन मदत केली पाहिजे या उद्देशानं आपण प्रतिष्ठानच्या माध्यमातून ही सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केलेला आहे. आणि जसं तुम्ही पाहिलं असेल की ज्या पाठीमागचा विवाह सोहळ्याला सुद्धा जसं आपण वैयक्तिक घरचं लग्न करतो अशा पद्धतीने आपण सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केला होता. त्याच्यामध्ये आपण उंट, घोडे याच्यावरून वरात काढून त्या अतिशय चांगल्या पद्धतीने हळदीचा कार्यक्रम, हळदी, दुपार, त्याच्यानंतर दुपारचं जेवण, संध्याकाळी परत विवाह सोहळा आणि संध्याकाळी जेवण अशा पद्धतीचा एक दिवसभराचा तो प्रोग्राम या ठिकाणी राहणार आहे. त्यामध्ये आपण आपल्या तालुक्यातील सर्व या ठिकाणी नागरिकांना मी नम्र आवाहन करतो की आपण या ठिकाणी नोंदणी करून या विवाह सोहळ्यासाठी आपण सहकार्य करावे. त्याचबरोबर अन्य या प्रतिष्ठानच्या माध्यमातून समाजामध्ये अशा आणखी काय काय मदत जेवढी आपण आपल्याला करता येईल तेवढी आपण सगळी मिळून या ठिकाणी प्रामाणिकपणे येणाऱ्या काळामध्ये आपण या ठिकाणी करणार आहोत. माझे सगळे सहकारी या कार्यक्रमासाठी विशेषतः उपस्थित राहिले, त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. पत्रकार बांधव.